मग मला कानातल्या सकट द्या ना दोनशे ला.
ए नाही नाही, तुला चारशेला देईन बस.
द्या हो मामा, द्या द्या. मग दोनशे पन्नास ला द्या मला दोन्ही कानासकट द्या हो मामा, काही नाही होत. अबे तुम्ही याल ना टीव्ही, द्या द्या पटकन द्या.
चारशे द्या, चारशे चारशे द्या.
नाही नाही चारशे नाही, चारशे नाही, चारशे नाही, दोनशे ला दोन्ही देऊन टाका. दोनशे पन्नास द्या.
तीनशे खरेदी आहे, तीनशे पन्नास द्या बस, तुमच्यासाठी आहे.
नाही तीनशे पन्नास नाही देणार मी, दोनशे दोनशे देते बरोबर.
तीनशे द्या पकडा. नाही नाही.
दोनशे दोनशे पन्नास घ्या, दोनशे पन्नास. मला असे तीस ला दे ना, शंभर शंभरचे घेते मी. दे ग तीस ला दे. अरे काय नाही होत, कसले फिक्स रेट. आता दिवाळीचं काय फिक्स रेट नसतो ग. तीन दे मला, चार दे मला शंभरला. मैं वही बोली एक सौ पचास में दो, एक सौ अस्सी में दो ना, चलेगा
मैडम जी, हम लोग प्राइस नहीं करते आपको three hundred. No no bargaining no madam, only two hundred rupees.
क्या? टू हंड्रेड रुपीज
आपको प्राइस ज़्यादा हम लोग नहीं बोलता मैडम.
कुछ भी आप.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर आहे आणि दादरमध्ये मी नेहमीच शॉपिंग करत असते, पण आता आपण खास शूट करणार आहोत दादरमध्ये Shopping Challenge. आणि शॉपिंग चॅलेंजवर तुम्ही भरभरून भरभरून प्रेम करताय. दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि Shopping Challenge तो मस्त आहे ना भाई. तर आजच्या आपल्या शॉपिंग चॅलेंजमध्ये सहभागी होत आहेत माझ्या आवडत्या अभिनेते आणि सगळ्यांना माहिती असेल रमा यांची आई म्हणून, रमाची आई म्हणून ज्या प्रसिद्ध आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, त्या म्हणजे इरावती लागू. खूप खूप स्वागत आहे.
Hi hello, मस्त मजेत.
hello, कसे आहात? काय सुंदर दिसताय.
काही काय.
काही नाही, खरंच खूप सुंदर दिसताय, ग्लॅमरस. हा, खूप छान दिसताय आणि खरंच मला खूप मजा येत असते Shopping Challenge शूट करताना.
<laughs>
एकतर मला सगळ्या सेलि सेलिब्रिटींसोबत हे शूट करायला मिळतं आणि सेलिब्रिटी छान अशा नटून थटून छान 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 येतात. सो दिवाळीची खास शॉपिंग करायची आहे तुम्हाला आणि माझ्याकडे आहेत वन थाउजंड रुपीज, एक हजार रुपये, आणि हे मी तुम्हाला देणार आहे.
बर
सो चॅलेंज असं आहे की या एक हजार रुपयात तुम्हाला कमीत कमी पाच वस्तू आणायच्या आहेत. अजून एक चॅलेंज येते, पंचवीस मिनिटात तुम्हाला हे सगळी खरेदी करायची आहे.
बर,
आपण आहोत पानेरीच्या बाहेर, दादर वेस्टला.
येस,
सो दोन वाजून सहा मिनिटं झालेली आहेत बरोबर. पानेरीच्या बाहेर भेटा बरोबर अडीच वाजता, बरोबर?
ओके फाईन.
म्हणजे दोन वाजून एकतीस मिनिटांनी भेटा. <laughs>
<laughs> आणि किती खरेदी करायची का अँपल?
सगळं म्हणजे तुम्ही जर सेव्हिंग केलं तर बेस्ट.
ओ
जर तुम्ही म्हटलं की नाही काय करायचं सेव्हिंग करून, खूप सेव्हिंग केली आता राहू दे, तर <laughs> हा सो
<laughs> मग हे घेऊनच जाते. नाही पण शॉपिंग हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दादर सारख्या ठिकाणी तर येस,
क्या बात आहे. सो तुम्हाला शॉपिंग करायची आहे, मस्त दिवाळी आहे, सो दिवाळीची खरेदी करा मस्त. चॅलेंज एक्सेप्ट करताय?
accepted.
All the best.
Yes, thank you.
तुमची वेळ सुरू होते आता. मला पुन्हा भेटा पानेरीला.
Wow, yes, bye.
Bye bye.
Yes madam, only two hundred rupees, two hundred all.
Purse का price? Only two hundred.
हाँ, छः सौ पचास। ब्लैक है तो ब्लैक भी मिल जाएगा आपको।
अरे वाह, गुड वन.
हाँ, इसमें कलर आएगा मैडम, ब्लैक कलर भी है, ब्राउन
एक ही कलर है इसमें?
ब्लैक कलर आएगा ना, ब्लैक है, पर्पल है, क्रीम है, बोलो कौन सा कलर आपको?
नहीं, व्हाइट भी अच्छा लग रहा है. Good one.
White ले लो, पर्पल भी है, ब्लैक है।
ये इतना ही है उसका?
नहीं लॉन्ग, ये सामने से ऐसा आता है और ये लॉन्ग आएगा।
अच्छा, पर्स हे सगळ्यात माझा आवडती गोष्ट आहे आणि इथे मला ही आवडलेली आहे. ही पण गोड आहे. ये कितने का है?
दोनशे रुपये all, two hundred rupees, no bargaining, only two hundred.
सगळे two hundred. Bargaining क्या नहीं, बार्गेनिंग से थोड़ी होता है कुछ, बार्गेनिंग तो करना पड़ता है. वन फिफ्टी में दो ना मुझे ये दीजिए ना, इतना क्या है.
नहीं, प्राइस नहीं, only wholesale rate madam, two hundred rupees.
पण मला हीच आवडली आहे, खूप छान आहे ही, है ना? अंदर दिखाओ ना मुझे कैसा है इसका. ये निकलेगा नहीं ना? अच्छा है ना ये?
ये निकाल सकते हैं, ये नहीं निकलेगा, डायरेक्ट आएगा पट्टा।
Oh, this is good.
ऐसा शोल्डर में भी है।
Right, यही मुझे बहुत पसंद आया. हाँ, वन फिफ्टी में दो ना, बहुत अच्छा है ये.
प्राइस नहीं होता मैडम, एक ही रेट आएगा दो सौ।
वन फिफ्टी में होता है
नहीं नहीं, नो बार्गेनिंग।
क्या? कुछ भी आप. चलो दीजिए मुझे ये
पहले फ्रेश पीस देता हूँ।
वन फिफ्टी में दीजिए.
No no bargaining no madam, no, ये only wholesale rate two hundred rupees.
आ
लो फ्रेश पीस देता हूँ आपको।
अच्छा वाला, ये चीज अच्छी है,
अब न्यू पीस है मैडम, ये ओपन हुआ है, ये न्यू पीस चेक कर देता हूँ आपके सामने।
पर आपने चेक किया हुआ है ना? चलो ये लीजिए. पहिली खरेदी तर झालेली आहे माझी, जे मला भयंकर आवडतं ते. <laughs> यस, सी this, मैं वही बोली, एक सौ पचास में दो, एक सौ अस्सी में दो ना, चलेगा.
ठीक है मैडम जी, हम लोग प्राइस नहीं करते आपको थ्री hundred. No no bargaining no madam, only two hundred rupees.
क्या टू हंड्रेड रुपीज?
आपको प्राइस ज़्यादा हम लोग नहीं बोलता मैडम।
कुछ भी आप. अच्छा है ना, चेन भी ना अंदर का.
सब ओके आएगा, न्यू पीस दिया आपको मैडम।
ओके ठीक. सो आवडती गोष्ट घेतलेली आहे मी. हे कसे दिले दादा? पचास का? कौन सा भी लो. हे कसं आहे दादा?
पन्नास आहे वरचे चार आहे, पन्नास आहे खालचे.
वरचे काय पन्नास आणि खालचे शंभर.
ब्लॅकवाला पण, ब्लॅक पण चांगला.
दादा ही मंगळसूत्री कशी दिली? शंभरला. आणि ह्या सगळं एकशे पन्नास ला. हे छोटे छान वाटतात, पण शंभर खूप महाग आहे हो. स्वस्त द्या.
Oh wow, this is good. वा वा. दादा, हे कितीला आहे?
दोनशे पन्नास. कोणतंही घ्या त्याच्यातलं बघा, छान डिझाईन आहेत नवीन सगळं.
हे दोनशे पन्नास आहे. बघू जरा किती कमी करणार?
पाचशे रुपये द्या कानाचे सेट.
<laughs> कमी करणार मी म्हंटल तर तुम्ही वाढवलंच माझे पैसे.
सेट पाहिजे का नुसतंच पाहिजे?
नाही, नुसतंच हे पाहिजे.
द्या दोनशे तीस द्या.
हा नाही, दोनशे तीस नाही, दोनशे द्या ना.
घ्या घ्या.
हा, दोनशेला दिलं. थांबा जरा बघू ना. हा बघू.
चांगलं डबल झालं टिकाऊ आहे, चांगली डिझाईन नाही मिळणार तुम्हाला कुठे आहे. बघ, हे बघा, हे इथे एक आहे, हे सर्व बघा, ही बघा डिझाईन, सर्व नवीन डिझाईन.
हम्म, तेच बघतेय मी, कुठलं घेता येईल.
टिकाऊ, तुटणार पण नाही बघा. तुटलं फुटलं तरी फ्री रिपेअर सर्विस.
पण हे काळं नाही ना पडणार?
काळं नाही पडणार. गोल्डन पण आहे बघा.
छान आहे.
हां,
सिरियस. वाव. मग मला कानातल्या सकट द्या ना दोनशे ला.
ए दोनशे नाही नाही, तुला चारशेला देईन बस.
द्या हो मामा, द्या द्या. मग दोनशे पन्नास ला द्या मला दोन्ही कानासकट द्या हो मामा, काही नाही होत.
हे मामाला मामा बनवू नका.
अबे तुम्ही याल ना टीव्ही, द्या द्या पटकन द्या.
चारशे द्या, चारशे चारशे द्या.
नाही नाही, चारशे नाही, चारशे नाही, चारशे नाही, दोनशे ला दोन्ही देऊन टाका. दोनशे पन्नास द्या.
दोनशे तीनशे खरेदी आहे, तीनशे पन्नास द्या बस, तुमच्यासाठी आहे.
नाही, तीनशे पन्नास नाही देणार मी, दोनशे, दोनशे देते बरोबर.
तीनशे द्या पकडा. नाही नाही,
दोनशे, दोनशे पन्नास घ्या, दोनशे पन्नास. येस, दोनशे पन्नास ला द्या.
आणखीन काय बघा या डिझाईन सर्व.
अजून नको मला, दोनशे पन्नास ला देऊन टाका मला हे दोन.
हे बरोबर झाले आता, अति छान.
वाव, किती छान. बरोबर आहे.
आणखीन पन्नास द्या.
नाही नाही, बरोबर दिलेत मी.
ठीक आहे, अच्छा.
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास म्हणते मी.
ए दोनशे पन्नास.
नाही नाही नाही, दोनशे पन्नास ला द्या, बरोबर म्हणतेय मी.
बाकी काय बुगडी पाहिजे? बुगडी
नाही, हे बरोबर दिला ना सगळा सेट?
ही काय काळजी नाही करायची, निघायला तुटलं तरी दुकान लक्षात राहते.
वाव, मी बघितलं नाही.
हे बरंच पन्नास दे.
पन्नास नाही येत माझ्याकडे, पन्नास द्या ना. द्या लवकर, माझी वाट लागेल.
Thank you, welcome.
Thank you, thank you मामा. I got this. <laughs> दोन वस्तू झाल्या. हे लाईट्स कसले आहेत? हे ऑन होतात? हे कितीला आहेत?
थर्टी फाईव्ह ला एक.
थर्टी फाईव्ह ला एक. ओके, मला असे तीस ला दे ना. शंभर शंभरचे घेते मी. दे गा, तीस ला दे. अरे काय नाही होत, कसले फिक्स रेट. आता दिवाळीचं काय फिक्स रेट नसतो ग. तीन दे मला, चार दे मला शंभरला. अ बरं, मला तीन तर दे. छान वाले दे. हा हे, हा एक दोन तीन छान पॅक करून दे मला.
पॅक करून देऊ?
हे दिवे हवे होते. येस. मग आणि ह्याची बॅटरी वगैरे संपली तर काय?
वॉचची आपली बॅटरी असते ना.
हा हा, ती घालायची. ओके ओके, तिन्ही चांगले आहेत ना?
अजून डेकोरेटिव्ह मटेरियल्स काय आहेत तुमच्याकडे?
Birthday party.
नाही, मला असे खडे किंवा आरसे वगैरे लावायला असं काही नाहीये, ह्याच्यावरती लावायला असे असं डेकोरेटिव्ह मटेरियल काही नाही तुमच्याकडे.
नाही.
आणि आकाशकंदील वगैरे,
कोणता?
हे आकाशकंदीलला पण हे असे खडे वगैरे तसे तसे लावायला काही नाही तुमच्याकडे? नव्वद ना?
हो.
हे काय, हे नुसते आकाशकंदील आहेत का सगळे?
हो.
पण हे फोल्ड होत नाही.
असं छोट हे आहे तुमच्याकडे? एवढं पण छोट असं मला आकाशकंदीलला इथे असं लावायला तसं आहे काही? हे मोठं आहे ना, कारण माझा आकाशकंदील एवढा मोठा आहे, एवढा आहे. आणि हे असं आहे, असं काही नाही तुमच्याकडे? द्या दहा रुपये, पाचशे दिले ना मी. हा, thank you thank you. हे कसे दिले?
लहान कलाकार.
आ
अरे तुझ्याकडे आवळा पण आहे.
वीस. मला द्या ना वीसचे आवळे. आणि हे मग हे वीस रुपयाचे द्या, आणि हे मग हे मला वीस रुपयाचं द्या. हे घ्या वीस वीस नाही, तिखा आहे बहुत. Thank you thank you. Wow, किती वाजले? अठ्ठावीस झालेत. मला रांगोळी द्या पटकन. आ हा, पांढरी रांगोळी, पण ती चांगली अशी हे होईल ना, सुटेल ना, सुटेल ना त्या ह्याच्यातून? चांगली आहे ना? कशी ती? पन्नासच्या तीन. हा द्या चाल. नाही कलर नको, कलर आहेत माझ्याकडे. पन्नासच्या तीन. येस, झालेली आहे खरेदी आणि मी वाचवलेले आहेत बरेच. Thank you. चलो, येस. सो माझ्या I think पाच वस्तू झालेल्या आहेत. एक, दोन, तीन, चारच झाल्या. ओ my God. चला बाकीचे सेव्ह केले मी. नाही झाले की पाच. Yes, done. <laughs> So मी पाच वस्तू घेतलेल्या आहेत. आता आपण जाऊया पानेरी. Yes, I am in time. Thirty one. Yes, dot thirty one ला मी आलेली आहे इथे. कुठे गेली माझी मैत्रीण सायली? आज जाऊन बघायचं का आपण? सायली आहे का नाही? इथेच येईल सायली. तिला फोन करावा लागेल असं वाटतंय मला. येस, सायलीला फोन करते.
हाय सायली, तुझा फोन. <laughs> सो मी पाच वस्तू आणलेल्या आहेत.
Yes, hello, hi.
Hi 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 Sayali, खूप मजा आली.
मज्जा आली?
<laughs> सिरियसली मजा आली.
खरं सांगा, मज्जा आली ना?
म्हणजे ना आपण लवकर घ्यायचं कसं आणि किती फास्ट घ्यायचं हे कळतं.
हम्म, है ना?
खूप.
आणि पैशांची पण किंमत कळते थोडी.
येस, किंमत भरपूर कळते.
सो <laughs>
हे बघ, वाचवलेत मी, पाच वस्तू आणून वाचवलेत.
वाचवले? बापरे, एवढे एवढे पैसे म्हणजे जवळजवळ.
इतके वर्ष संसार केलाय ग, आता कळत.
<laughs> पण खरं सांगते, सेलिब्रिटी चॅलेंज मध्ये कोणी पैसे वाचवत नाही फार काळ, फार जास्त.
<laughs>
पण हे
आणि पाच रुपये बघू जर आपण किती वाचवलेत. मी पाच वस्तू आणून मी वाचवलेल्या.
वा, प्रॉपर दिवाळीची शॉपिंग केली हा.
बघ, रांगोळी घेतली एक,
एक दिवे घेतले दोन, बॅग घेतले तीन.
चारच आले की काय? नाही,
काय आहे हे? वाव, ज्वेलरी पण आहे, मंगळसूत्र चार.
ज्वेलरी पण घेतली. येस, आणि अजून एक वस्तू आणलेली आहे.
काय आहे हे?
<laughs> तुझ्या आवडती गोष्ट आहे.
बापरे,
<laughs> सगळं आलं की नाही? खाणं आलं, ज्वेलरी आली,
हे फार आवडले मला.
खाणं आलं, ज्वेलरी आली.
हे बघा.
हे बघा, म्हणजे बघ, खाणं आलं, ज्वेलरी आली, पर्स आली, मला ह्याला दिवे हवे होते ते दिवे आले.
हम्म, मस्त. आणि ही शॉपिंग किती रुपयात झाली सगळी?
सो अशी पाच. ही बघ ना, आता राहिले किती? दोनशे, तीनशे, अं, तीनशे वीस, अं, साडेतीनशे आणि तीनशे सत्तर परत आलेले आहेत.
हम्म हम्म तो हे सगळं मॅमनी आणलेलं आहे मस्तपैकी, रांगोळी वगैरे वगैरे वगैरे. आणि पर्स पण खूप सुंदर आहे, मला आवडली.
घेऊन टाक तुला हवी आहे का?
नाही नाही, सो हे तुम्हाला सगळं माझ्याकडून.
<laughs>
<laughs>
ओ व्हेरी गुड. हे पण तुला द्यायचं परत का? हे माझेच आहेत.
नाही नाही, तुमचेच आहेत, तुमचेच आहेत, तुम्ही सेव्हिंग केले, तुमचेच पैसे आहेत.
<laughs>
सो आजच्या शॉपिंग चॅलेंज मध्ये तुम्हाला I hope खूप मजा आली असेल.
खूपच.
खूपच मजा आली ना? सो आम्हाला खूप
थांब, अजून पैसे आहेत.
अजून पैसे <laughs> अजून वीस रुपये मिळाले,
ऐचा गो, हे बघ वीस रुपये. <laughs> आई शपथ, म्हणजे सत्तर, ऐंशी, नव्वद.
जवळजवळ चारशे रुपये सेव्हिंग. या बात, म्हणजे एवढ्या सगळ्यामध्ये त्यांनी सहाशे रुपयेच वापरलेले आहेत. सो खूप मजा आली आम्हाला सुद्धा. तुम्ही आमच्या ह्या सेगमेंटमध्ये तुमच्या बिझी स्केड्यूल मधून वेळात वेळ काढून इथे आलात, कारण की सिरियल म्हटलं की खूप धावपळ, दगदग आणि रोजचं ते ट्राफिक, शूट करा, घरी जा, सगळं असतं, I know. पण त्यातही तुम्ही वेळात वेळ काढून लोकमत सखीसाठी आणि माझ्यासाठी आलात, त्यासाठी खरंच thank you ma'am.
Thank you, thank you so much.
आणि खरंच आमच्या लोकमत सखीला अशाच जोडल्या जात राहा नेहमी.
अगदी कायम कायम.
येस. आणि सो दिवाळी आहे, सो दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त मस्त शॉपिंग करा अजून अजून छान छान, आणि रांगोळी काढलं की मला फोटो पाठवा.
<laughs> नक्की पाठवीन, कारण मला रांगोळ्या काढायला खूप आवडतं.
<laughs> हो ना, क्या बात है.
येस
सो तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस,
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि छान छान प्रोजेक्ट्स अजून येऊ दे अशा शुभेच्छा.
thank you.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. तुम्हाला सगळ्यांना आमच्या दोघींकडून आणि लोकमत सखीकडून दिवाळीच्या
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you so much.